पैठण तालुक्यातील नवगाव येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी जयंती अत्यंत साध्या पद्धतीने साजरी करण्यात आली. कोणतेही डीजे, बँडबाजा, मिरवणूक न काढता अनेक विचारांची आपले विचार मांडले. याप्रसंगी जिल्ह्यातील अनेक विचारवंत अभ्यासक यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनपटावर आपले मनोगत व्यक्त केले. गावातली सर्वधर्मीय पुरुष महिला उपस्थित होती. औरंगाबाद जिल्हा परिषद सदस्य रमेश गायकवाड, धम्मपाल कांडेकर, पैठणचे ज्येष्ठ पत्रकार मदनजी आव्हाड, ज्येष्ठ नेते रावसाहेब अडसूळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, दलित पॅंथरचे मुख्तार शेख, लहुराव गायकवाड, सरपंच गणेश मातंग, गंगाधर म्हस्के, पत्रकार संजय खडसन आदी वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केलेत. या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष लहुराव गवळी, विजय गवळी, किरण गवळी, कैलाश गवळी, विलास गवळी, दीपक ससाने, दीपक गवळी, दीपक सुखदेव गवळी यांनी या उत्सवाचं आयोजन करून परिश्रम घेतले. सोलनापूर येथील प्रसिद्ध वक्ते के बी सर यांनी सूत्रसंचालन करून सर्व उपस्थितांचे मन जिंकून आभार मानले. प्रतिनिधी रवींद्र ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.